बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. नमस्कार. धन्यवाद.
खरं तर हे भूमी अभिलेख कार्यालय शेतकऱ्याची चतुर्सीमा, शेतकऱ्याची हद्द कायम करणारं अतिशय महत्त्वाचं हे ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये जेव्हा शेतकरी बांधव शेतीची मोजणीसाठी शासनाच्या नियमाप्रमाणे फी भरल्यानंतर नियमानुसार त्यांची शेतमोजणी होऊन त्यांना नकाशा, गाव नकाशा, हद्द नकाशा, चतुर्सीमा नकाशा हे तात्काळ मिळायला पाहिजे. पण ह्या ऑफिसमध्ये एवढा सावळा गोंधळ आहे, एवढी राळटाळ आहे, कशाचं पायपूस कशाला नाही. इथं अधिकारी हजर राहत नाहीत, इथं कर्मचारी हजर राहत नाहीत. जे काही कर्मचारी असतील ते दारूच्या नशात तर ह्या ठिकाणी असतात. आलेले शेतकरी, गोरगरीब शेतकरी, गावातून आलेले शेतकरी सर्व कामधंदा सोडून इथं ऑफिसला येतात आणि चकरा मारून मारून वापस निघून जातात. पण त्या शेतकऱ्याला या ठिकाणी न्याय मिळत नाही, त्यांचे कागदपत्र मिळत नाही, त्यांच्या जमिनीची मोजमाप होत नाही, त्यांच्या जमिनीचा नकाशा मिळत नाही, हद्द कायम होत नाही, चतुर्सीमा मिळत नाही. नुसतं ऑफिसमध्ये ह्या सावळा गोंधळ आहे. इथं नुसतं आम्ही या ठिकाणी आज आलो.
या ठिकाणी सोमवारपर्यंत या ऑफिसचं जर योग्य नियोजन झालं नाही, शेतकऱ्याला जर या ठिकाणी न्याय मिळाला नाही, या ऑफिसचं सुव्यवस्थित जर नीट झालं नाही, तर सोमवारी आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या ऑफिसला आम्ही ताला ठोकणार आहोत. या ऑफिसचं जर गैरपारगा कारभार जर या ठिकाणी सुधारला नाही तर ह्यांना आम्ही सोडणार नाही असं मी या ठिकाणी नमूद करतो.
आणि आज आपण या कोण्या संदर्भात आला होता आणि कोण्या शेतकऱ्याची हेळसांड झाली होती आणि या ठिकाणी काही शेतकरी येऊन ते सुद्धा म्हणतात की जे काम करायचं असेल त्याच्यासाठी 100 200 द्या, 1000 द्या अशी सुद्धा मागणी होते.
आज या ठिकाणी आम्ही कोटेकल्लूर गावच्या नकाशा संदर्भात या ठिकाणी आलेलो होतो. कोटेकल्लूर गाव हे अतिशय संवेदनशील गाव आहे, नाजूक परिस्थिती आहे. तिथल्या नकाशासाठी आलो होतो, तर या ऑफिसमध्ये त्या गावचा नकाशा नाही, ना पुनर्वसाचा नकाशा नाही, ना मूळ गावचा नकाशा नाही. इथले आलेले कर्मचारी त्यांना नकाशा मिळत नसेल, फाईल मिळत नसेल, तर काय जमीन खाऊन गेली का भूमी खाऊन गेली, गायब झालं, कुठे गेली फाईल, ह्याची चौकशी या ठिकाणी झालं पाहिजे आणि येणाऱ्या सोमवारपर्यंत ती फाईल मिळाली पाहिजे. नसताना आम्ही यांना सोडणार नाही, यांना सळो की पळो करून सोडून टाकू, हे आम्ही या ठिकाणी सांगू.
आपण पाहू शकता या ठिकाणी शिवसेनाचे तालुका अध्यक्ष उपस्थित झाले होते आणि जर शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागणार नाही तर सोमवारी या ठिकाणी ताळा ठोको आंदोलन करण्यात येणार असं या ठिकाणी सांगण्यात आलं. कॅमेरामॅन लोमांडेसोबत एम साखपडेल, NCN news TV Deglur. आपण पाहू शकता भूमी अभिलेख पशी या ठिकाणी तालुका अध्यक्ष शिवसेनाचे महेश पाटील आहेत आणि शहर अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत आणि प्रत्येक शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत ज्यांची हेळसांड या ठिकाणी झालेली आहे. कोटेकलूरचे नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्यांनी 10 ते 15 दिवसापासून या ठिकाणी ये जा करत आहेत, चकरा मारत आहेत, तरी त्यांना नकाशा देण्यासाठी कर्मचारी व अधिकारी या ठिकाणी टाळाटाळ करत आहे असं त्यांचा आरोप आहे. सर, आपण या ठिकाणी किती दिवसापासून येत आहोत?
मी 26 तारीख 26 जानेवारीच्या अगोदर 2 दिवस अगोदर मी इथं अर्ज दिलेले आहे. माझं नाव नागेश मातापुरे, मी राहणार कोटेकुलचा रहिवासी आहे. मी गावचा पुनर्वसन गावचा नकाशासाठी इथं अर्ज म्हणून केलेला आहे. त्यांनी मग 3 दिवस मी कंटिन्यू 3 दिवसानंतर या म्हणले, 3 दिवसानंतर आलो. त्याच्यानंतर ते म्हणले की बाबा इथं भेटत नाही, तुम्ही पुनर्वसन ऑफिस कलेक्टर ऑफिसला जा, तिथं भेटते. मग त्यांना
या ठिकाणी 2 ते 3 वेळेस आल्यानंतर आपल्याला काय म्हणलं तुम्ही?
आम्हाला कलेक्टर ऑफिसचं त्यांनी सांगितले. मग तिथं कलेक्टर ऑफिसला आम्ही नांदेडला जाऊन तिथं अर्ज दिलं. तिथं दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितले की बाबा तुमचं भूमिलेख
जे नकाशाची तुम्ही मागणी करायला त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या गावात दुसऱ्याला कोणाला देण्यात आलं का ते नकाशा?
हो, ते त्याच्या अगोदर पण इथं आमच्या गावामध्ये दोघा तिघांना देण्यात आलेलं आहे आणि आम्हाला फक्त त्यांनी टाळाटाळ करत आहे.
तुम्हाला मागणी काय केली सांगा ना.
मागणी काय केली तुम्हाला, कशासाठी?
आम्हाला पहिल्या वेळेस 200 रुपये मागितले आणि नंतर म्हणले तिसऱ्या दिवशी आम्ही तुम्हाला हुडकून देतोय, मग आम्हाला 1000 रुपये द्या, आम्ही तुम्हाला चाबी बंद झाल्यापूर्वी ऑफिस तुम्ही या, आम्ही चाबी स्वतः जवळ ठेवून घेतोय आणि तुम्हाला हुडकून देतो म्हणजे.
1000 रुपये दिलेत का आपण?
मग आम्हाला त्यांनी म्हणले तर आम्हाला आत्ता देऊ नका, तुम्हाला बोलवता संध्याकाळी 1000 रुपये द्या म्हणले.
1000 रुपये घेऊन सुद्धा नकाशा दिले नाही, पैसे घेऊन सुद्धा दिले नाही.
दिलेले नाही, पैसे देऊन सुद्धा घेतले नाही, दिले नाही.
आणि या ठिकाणी असा भ्रष्टाचार चालू आहे शेतकऱ्यांचा.
असा भ्रष्टाचार इथं खूप मोठा भ्रष्टाचार चालू आहे. आता जर आलं तर त्यांनी टाळाटाळ करतात, आता डायरेक्ट उडाउडी देतात की नाही म्हणून सांगा त्याला, त्यांना अर्ज देऊन टाकून द्या, नाही म्हणून सांगा असं म्हणतात. आता याचा असा मोठा उल्लेख होतो की गावामध्ये आता सध्याचं वातावरण असं आहे की खूप काही चिडलेलं गाव वातावरण आहे. त्यासाठी त्या न्याय मिळण्यासाठी आम्हाला त्यासाठी भूमी अभिलेखचा अतिशय गंभीर प्रकरण आहे ते. आम्हाला नकाशा कसंही करून आम्हाला ते हवं आहे, कारण का त्याच्यामुळं आमचे 6 घरं जे आहेत त्यांना खूप मोठं याच्यामुळं नुकसान बी होऊ शकतोय आणि त्याच्यामुळं काही अपघात बी होऊ शकतो.
अवचित प्रकरण होऊ शकतं.
अवचित प्रकरण तर मोठा होणारच आहे. त्यासाठी जे बी न्याय आहे या भूमी अभिलेखवरच आहे. म्हणून
आणि या ठिकाणी आज तुमच्यासोबत शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आल्याबद्दल काही वेगळं प्रकरण झालं का?
इथं शिवसेनेचे तालुका अध्यक्षपद दादा आल्यामुळे आम्हाला जे अधिकारी आहेत ते नमलेत आणि पुढील कार्यक्रमास आम्ही तुम्हाला 2 दिवसाचे देऊ असं सांगून दादाचं मान राखलेत. त्यामुळे मी दादाचं खूप आभारी आहे.
आपण पाहू शकता शिवसेना ही खरी शिवसेना आहे आणि आपण पाहू शकता महेश पाटील गोरगरिबांसाठी या ठिकाणी पुढाकार घेतात. जनता सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून त्यांनी प्रत्येक गोरगरिबाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या हक्कासाठी लढतात आणि आज ते या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि हा मुद्दा फार दिवसापासून रेंगाळत चालला होता, परंतु आज महेश पाटील आणि बालाजी मैलागिरे साहेब शहर युवा अध्यक्ष हे या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर हा मुद्दा मार्गी लागलेला आणि असे कार्य करणारे एकमेव देगलूर तालुक्यातील शिवसेना आहे आणि शिवसेनेचे तालुका अध्यक्ष म्हणून महेश पाटील प्रसिद्ध आहेत आणि गोरगरिबांचे ते न्याय हक्कासाठी पुढाकार सदैव घेत राहतात. या भागातले जे पुढारी आहेत ते एवढं पुढाकार घेत नाहीत, परंतु एखादी एक कार्यकर्ता असून आणि जनतेतला एक मी साधारण माणूस आहे आणि जनतेचे प्रश्न सोडण्याचं काम करणार म्हणून महेश पाटील हे सदैव पुढाकार घेऊन या ठिकाणी प्रत्येक कार्यालयाला आपली भेट देत राहतात आणि त्यांची काय विचारपूस आहे शेतकऱ्यांची, नागरिकांची, हे वेळोवेळी व्यथा मांडत राहतात. त्याच्याबद्दल आज त्यांचं शेतकरी आभार मानत आहेत आणि त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांना ज्या विचारल्यामुळं त्यांना आज न्याय मिळण्याची आवश्यकता या ठिकाणी दिसून आली. कॅमेरामॅन नुमांदीसोबत मी साक पटेल, NCN news TV, Deglur.